दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील शिवनई गावात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शिवनई हद्दीतील जानोरी रोडलगत असलेल्या गट नंबर 36 मधील सुधाकर लोंढे यांच्या शेतातील वापरात असलेल्या विहिरीत एका अज्ञात इसमाचा मृतदेह सापडला होता. या घटनेची माहिती मिळताच शिवनई गावचे police पाटील पांडुरंग गडकरी यांनी तात्काळ दिंडोरी पोलिसांना कळवले. माहिती मिळताच दिंडोरी police ठाण्याचे police निरीक्षक रघुनाथ शेगर आणि सहाय्यक police निरीक्षक सोपान राखोंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. फॉरेन्सिक टीमला पाचारण करून पंचनामा करण्यात आला आणि मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आला. मात्र मृतदेहाचे हातपाय आणि दगड बांधलेल्या अवस्थेत सापडल्याने या प्रकरणात घातपाताचा संशय अधिकच गडद झाला. तपासाच्या दरम्यान पोलिसांनी या अज्ञात व्यक्तीची ओळख पटवली असून तो त्र्यंबकेश्वर येथील हरी रामदास किलबिले वय 64 वर्ष असा असल्याचं निष्पन्न झालंय. हरी किलबिले हे शिवनई येथील मूर्ती बनवण्याच्या कारखान्यात काम करत असल्याचंही पोलिसांकडून समजलं आहे. या घटनेचा पुढील तपास दिंडोरी police स्टेशनचे police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सोपान राखोंडे करत आहेत. घातपाताचा संशय खरा ठरणार का हे तपासातून लवकरच स्पष्ट होणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.